ठाकरे गटाची नाशिकमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आली. यावेळी संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर चांगलीच टीका केली. मोदी फक्त ठाकरेंना घाबरतो असं म्हणत राऊतांनी भाजपाला चांगलंच डिवचलं.
या maharashtraत नव्हे तर या देशामध्ये मोदी फक्त दोघांना घाबरतात, शेतकऱ्यांना आणि ठाकऱ्यांना. हा आनंदाचा क्षण आहे. रडताय काय? निवडणूक आला का हा माणूस रडतो? नरेंद्र मोदींनी म्हणे अकरा दिवस उपवास केला. या देशातली ऐंशी कोटी जनता ही अर्धपोटी आहे, तुम्ही उपवासाचं नाटक कसलं करताय? अरे झाडू मारण्याचं काम तुमचं नाही, तुम्ही पंतप्रधान आहात. एकनाथ मिंधे, फेकनाथ मिंधे यांना म्हणे मिरच्या झोंबलेल्या आहेत, मिरच्या. अरे आता फक्त मिरच्या झोंबला, अजून ठेचा आतमध्ये जायचा आहे. अनंत कान्हेरे मैदानावर या देवभूमीत ज्या प्रकारचा हा उत्साह उसळलेला दिसतोय, आज अयोध्येतून प्रभू श्रीरामचंद्र सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत असतील, लक्षात घ्या. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद जर कोणाला आज मिळणार असेल तर तो फक्त शिवसेनेला मिळणार आहे. आदित्य ठाकरेजी नेहमी प्रभू श्रीरामाच्या एका वचनाची आठवण करून देतात, ते म्हणजे रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाय पर वचन न जाए. हाच शिवसेनेचा संदेश आहे. प्रभू श्रीराम हे एकवचनी होते, सत्यवचनी होते, पण आज या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखे ढोंगे आणि खोटारडे नेते या देशात झाले नाहीत, हे आम्हाला दुर्दैवानं सांगावं असं वाटतं. दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली नरेंद्र मोदी या नाशिकमध्ये आले होते आणि पंतप्रधान मोदींनी नाशिकला येऊन त्या दोन्ही वेळेला सांगितलं होतं, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळवून देण्याचं वचन त्यांनी दिलं होतं, त्याचं काय झालं? आपण वचन दिलं होतं आणि तेच मोदी परवा काळाराम मंदिरात जाऊन झाडू मारताना देशाने पाहिलं. अरे झाडू मारण्याचं काम तुमचं नाही, तुम्ही पंतप्रधान आहात. तुम्ही शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवायला पाहिजे. काल देशानं मोदींना पाहिलं, अयोध्येतल्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करत होते. गेले अकरा दिवस या प्रधानमंत्र्यांनी व्रतकैवल्य केले, उपवास केले. अकरा दिवस ते म्हणे मंदिरात ब्लँकेटवर झोपले. अरे या देशातली चाळीस कोटी जनता फुटपाथवर रोजच झोपते आहे, त्यांच्याकडे लक्ष द्या. हे ढोंग कसली करताय? नरेंद्र मोदींनी म्हणे अकरा दिवस उपवास केला. या देशातली ऐंशी कोटी जनता ही अर्धपोटी आहे, तुम्ही उपवासाचं नाटक कसलं करताय? हे नाटकं बंद करा. आणि मला गंमत वाटते, इतका आनंदाचा क्षण, प्रभू श्रीराम मंदिरात गेले, इतका मोठा संघर्ष झाला, आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आनंद आहे की राम आपल्या मंदिरात पोहोचलेले आहेत. पण फक्त एकच माणूस या देशामध्ये रडला, नरेंद्र मोदी. आपण पाहिला असेल, मूर्तीकडे बघून ढसाढसा रडतायत. अरे आनंद आहे, हा आनंदाचा क्षण आहे, रडताय काय? निवडणूक आला का हा माणूस रडतो? पुलवामामध्ये चाळीस जवानांचं हत्या झाली, हौतात्म्य झालं, तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाहीत. पुलवामामध्ये चाळीस जवान मारले गेले तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा एक टिपूस आला नाही. महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये दोन हजारापेक्षा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे प्रधानमंत्री महाराष्ट्रात आले, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाहीत. या महाराष्ट्रात देशामध्ये हजारो महिलांवर रोज अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत. या प्रधानमंत्र्यांच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू आले नाहीत. पण राजकारणात निवडणूक आली की अशा एखाद्या प्रसंगामध्ये हे महाशय डोळ्यातून ढसाढसा अश्रू काढून.